नाशिक नांदूर येथे पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली ग्रामीण भागातील महिलांचा मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या आर्थिक फसवणुकीचा पर्दाफाश. पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली नाशिक नांदूर गावातील ग्रामीण काँग्रेस मध्यवर्ती कार्यालयात ग्रामीण भागातील महिलांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक फसवणूक होत होती. त्यापैकी नांदूर गावातील या घटनेनं गोरगरिबांच्या फसवणुकीमध्ये वाढ झाली होती. वणी, दिंडोरी, कळवण, निफाड, पेठ आदी ग्रामीण भागातील महिलांना घरकुलचे आमिष दाखवून लाखो रुपयांची फसवणूक केली जात होती. ग्रामीण भागातील महिलांकडून दोनशे रुपये फी घेतली जात होती. नगरसेवक उद्धव निमसे यांच्या मध्यस्थीने हा फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला आहे. संशयित ग्रामीण जिल्हाध्यक्ष शाळीग्राम बनसोडे याला पोलिसांनी अटक केली आहे.
कसे कसे घेताय दोनशे रुपये?
शंभर रुपये तर त्यांचा तिकडे ऑनलाईनचा चार्जेस जातोय.
ऑनलाईन चार्जेस शंभर रुपये.
हा, आणि शंभर रुपये आमचा फायटिंग फंड म्हणजे आंदोलन मोर्चा, T V, media, paper.
अजून Paper media आधी मोर्चा.
हो, याच्यावर. हो,
मग मोर्चात या लोकांनी मोर्चाला येणार आहे का हे लोक?
येता सर्व. आता पंधरा तारखेचा मोर्चा झाला आमचा, दोन हजार पब्लिक होती.
हे लोक तुम्ही मोर्चाला आलेले यांच्या कधी?
हो, पण मग ते समोरले लॅपटॉप चालवतात, ते तर शंभर रुपये घेतच ना.
बर.
त्यांनी अडतीस रुपये सांगितले, तुम्ही आता शंभर सांगताय ना?
अडतीस रुपये चार्जेस त्याचा.
तुमच्या समोर सांगितलं त्यांनी शंभर रुपये.
आम्ही भरपूर महिला आलेलो आहे, पण त्यांनी आमची फसवणूक करे करेल एक दीड लाख रुपयाची. आम्हाला दे म्हणा का तुम्हाला घर भेटणार आहे, त्याच्यामुळे आम्ही बायांनी केलं आहे. लांबून लांबून आलेलो आम्ही.
आणि किती रुपये भरत होते?
दोनशे रुपये भरलेले आहे. तर भाडं धरून आमचे जास्त होते पैसे, तर त्याचं आम्ही दहा बारा चकरा मारलेल्या, आमचं काही होईल नाही.
मग काय सांग?
फायटिंग फंड म्हणजे काय? दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं. फायटिंग फंड म्हणजे काय? मी या गरिबांसाठी लढतो, मला खर्च येतो, तो खर्च होतो. म्हटलं असं का पद्धत आहे खर्च?
कोणतं सांगितलं फसवणूक केली, तुमच्यामध्ये गेलेली. माझा परिवार कसा का चालेल मी सांगितलं त्यांना. तुम्हाला काय बोललो काही? हा? एकट्याने आम्ही स्वतः माझं ऑफिस आहे, मी काँग्रेसच्या ग्रामीणचा अध्यक्ष आहे. हो.